पण आता इथून पुढे तुम्हाला सल्ला जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादा <ण्था> अन्याय केला त्यांनी मोबाईलवर अन्याय केलाय राहुल दादावर अन्याय केलाय योगेशांवर अरे मंत्री झाले असते किती कशी लोक आपली महामंडळ मिळला अनेक लोकांना अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब सोडून एक शामगावने डिप्युटी निधी मागायला गेले आणि आजीदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार आणि नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची पण आधी दादा नंतर दा दा दा। पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या बापू पुणे जिल्हा आहे सोलापूरची सी परिस्थिती तुम्हाला आतापर्यंत स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल झालेलं आहे ज्या राष्ट्रवादीशी गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या दादा तुम्ही आपल्या भोखंडे दिले आणि अक्षरशः कार्यकर्त्या भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतले भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेव्हलच्या कार्यकर्त्यापासून तर तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदा असतील विधानसभेला जर आपली सत्ता सत्ता कार्यकर्त्यांना आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिराडण्याचं काम करायचे बघ बॉस सत्ता आम्हाला नकोय तुम्ही पालकमंत्री हौद्याला आमदार पालकमंत्री पुण्याचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या आमच्यावर वीज बिलाच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं त्यांचे गुन्हे आमच्यावर दाखवलेत राष्ट्ररोप आम्ही अनेक वेळा केलाय आमचे संदीप बाप्पा मोडवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भांडत असतात लढत असतात